नमस्कार, मी शेतकरी युट्यूब चॅनल आपलं परत एकदा स्वागत आहे. आपण आता तांदुळनेर, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगरच्या प्लॉटवर आहोत. 1600 झाडं आहेत आणि त्यांनी पावसाळ्यामध्ये सुद्धा क्रॉप कव्हर यूज केला. जे लोक ना माहिती आहे, फक्त उन्हाळ्यात यूज करतात की सनबर्निंग नाही येऊ म्हणून, पण यांचा पावसाळ्यातला हा प्लॉट आहे. आज आपण यांच्या एका झाडाला जवळजवळ 2 ते अडीच जाळी उतरती, तिसऱ्या वर्षाचा बहार आहे, पण एकाही बाग फळाला तेल्या हा अजिबात नाहीये. तेल्या नाहीये, टिपका नाहीये, काहीच नाही. आपण जवळ नेऊन फळ बघा. जी फळाची क्वालिटी आहे, 70% फळं हे 300 ग्रॅमच्या पुढे आहेत, 0% टिपका. फळांवरती एकही आपल्याला तेलाचा डाग दिसून येत नाहीये. त्यामुळे आपण जो कीटकनाशकांचा, इतर बुरशीनाशकांच्या फवारण्याही कमी लागतात आणि योग्य ते औषधांचा फवारणी होते. त्यामुळे फळाची क्वालिटी, फळाची साईजवर परिणाम होतो. असे क्रॉप कव्हरचे फायदे आहेत. आणि पिकांतील आतील बाजूस मायक्रो क्लायमेट तयार होते, ज्यामुळे पिकांचा दर्जा सुधारतो, फळांचे वजन वाढते, मातीची सुपीकता टिकून ठेवते, म्हणजेच मातीचे धूप रोखते, मातीची गुणवत्ता सुधारते आणि मातीतील सूक्ष्मजीवांची क्रिया वाढवते, ज्यामुळे पिकांचे नायट्रोजन आपल्याला उपलब्ध होते झाडाला आणि पाण्याची बचत तर 100% होतेच आहे. तणांच्या वाढीपासून पण आपल्याला त्याचा फायदा बघायला मिळतो. क्रॉप कव्हरचा मुख्य उपयोग म्हणजे फळझाडे आणि इतर पिके गारपिटीचा मार, थंडी, तीव्र उन्हापासून पूर्ण संरक्षण देते. एकरी खर्च याचा 40,000 रुपये ते 45,000 रुपयापर्यंत येतो. क्रॉप कव्हरचा बहुतेक उपयोग उन्हाळ्यामध्ये येतो, कारण त्याचे 5 ते 10 डिग्री टेम्परेचर कमी होते क्रॉप कव्हरने, त्यामुळं आपल्या सनबर्निंगचा प्रॉब्लेम येत नाही क्रॉप कव्हरमुळे. पण आता पावसाळ्यात पण या शेतकऱ्यांनी यूज केलेला आहे. त्याचे फायदे असे आहेत की शेजारच्या प्लॉटवरती पूर्ण तेल आहे, पण यांच्या प्लॉटवरती 0% तेल्याचा अटॅक आहे. जवळच त्यांचा एक प्लॉट होता, आता हार्वेस्टिंग झालेला आहे. पूर्ण तेलाचा प्लॉट होता, पण यांच्या प्लॉटवरती 0% तेल आहे, एकही टिपका नाही. एवढा सतत 10-15 दिवस पाऊस चालू आहे, तरी पण आपण फळाची क्वालिटी बघू शकतो. क्रॉप कव्हरची लाईफ ही 3 वर्ष असते, जर आपण तो तीन उन्हाळ्यामध्ये फक्त 3 महिने यूज केला तर. पण जर वर्षभर आपण पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात जर यूज केला, आता बरेच शेतकरी पावसाळ्यात पण यूज करतात, तिची लाईफ फक्त एक वर्ष किंवा 2 वर्ष जास्तीत जास्त टिकते. क्रॉप कव्हर किती साईजचा असावा, कधी आपल्या प्लॉटला टाकावा, किती ग्रॅमपर्यंत फळ गेल्यानंतर आपल्याला टाकावा, हे आपण पूर्ण व्हिडिओमध्ये शेतकऱ्याची पूर्ण मुलाखत आपण घेऊनच येणार आहोत. धन्यवाद.